नमस्कार, Lata's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची पूरी आणि पराठे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी साबुदाणा दोनशे ग्रॅम, दोन बटाटे, दोन ते तीन हिरवी मिरची आणि अर्धा इंच आल्याची पेस्ट, अर्धा चमचा जिरे, एक चमचा मीठ, एक चमचा तेल. पॅनमध्ये एक वाटी साबुदाणा घेतला आहे. मध्यम आचेवर साधारण दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साबुदाणा थोडासा भाजून झाल्यानंतर आपण तो थंड करून घेणार आहोत. साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन तो बारीक दळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बारीक पीठ दळून घ्यायचे आहे. पीठ दळून झाल्यानंतर ते चाळणीने चाळून घेणार आहोत. चाळलेल्या पिठामधून एक चमचा सुकं पीठ काढून घ्यायचे आहे. हे पीठ आपण नंतर वापरणार आहोत. आता आपण पिठामध्ये बटाटा खिसून घेणार आहोत. बटाटा चांगला मऊसर खिसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे त्याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ, जिरे, मिरची आणि आल्याची पेस्ट घालून पीठ मिक्स करून घेणार आहोत. पिठामध्ये पहिलेच पाणी घालायचे नाही, बटाट्यामध्येच अगोदर पीठ मळून घेणार आहोत. अशा प्रकारे बटाट्यामध्ये पीठ मळून झाल्यानंतर लागेल तसं पाणी घालून पिठाचा मऊसर गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ चांगलं मळून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल घालून पीठ आणखीन थोडंसं मळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ मळून तयार आहे. आपण पिठाला थोडंसं तेल लावून एका भांड्यामध्ये दहा मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. असं केल्यामुळे आपला साबुदाणा चांगला फुलून येतो. आता आपलं पीठ तयार आहे. दहा मिनिटांनंतर आपण आता पिठाला परत एकदा मळून घेणार आहोत. पिठाचा अशा प्रकारे गोळा तयार झाला आणि पिठाला क्रॅक्स नाही आले तर आपलं पीठ चांगलं तयार झालं आहे. आता आपण पिठाच्या पुऱ्या तयार करण्यासाठी घेऊ. अशा प्रकारे एक छोटा गोळा घेऊन तो पोळपाटावर तेल लावून लाटून घ्यायचा आहे. लाटून झाल्यानंतर अशा प्रकारच्या एका वाटीने त्याला गोल कट करून घ्यायचे आहे.
अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या बनवून घेणार आहोत. कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये एक पुरी सोडून त्या पुरीवरती चमच्याने अशा प्रकारे तेल घालायचे आहे. त्यामुळे आपली पुरी चांगली फुलून येते. पुऱ्या तळण्यासाठी आपल्याला एकदम गरम तेल पाहिजे आहे. थंड तेलामध्ये पुऱ्या टाकल्या तर त्या खाली चिटकून बसू शकतात, त्यामुळे अगदी गरम तेल करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. तुमच्याकडे उपवासामध्ये आलं किंवा जिरं खात नसाल किंवा ह्यातील कुठली गोष्ट खात नसाल तर तुम्ही ती स्किप केली तरी चालेल. अशा प्रकारे सोनेरी रंगावरती आल्यानंतर आपण पुरी काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहेत. आपल्या पुऱ्या अगदी टम्म फुगल्या आहेत. आता आपण साबुदाण्याचे पराठे बनवणार आहोत. ज्यांना तळलेले पदार्थ खायचे नसतात त्यांच्यासाठी हा पदार्थ आहे. आपण जे चमचाभर सुकं पीठ ठेवलं होतं ते पोळपाटाला लावून घ्यायचे आहे आणि त्यावरती एक गोळा ठेवून अशा प्रकारे पराठा लाटून घेणार आहोत. पराठा लाटून झाल्यानंतर साबुदाणा कच्चा असल्यामुळे पराठ्याला थोडे क्रॅक्स आलेले आहेत. तुम्हाला जर अगदी गोल पराठा हवा असेल तर अशा प्रकारचं एक झाकण घेऊन त्याने पराठा कट करून घ्यायचा आहे. त्यामुळे पराठा आपला अगदी गोल तयार होतो. आता आपला पराठा तयार झाला आहे, तो आपण तव्यावरती शेकून घेणार आहोत. तव्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. त्यावरती पराठा घालून मीडियम गॅसवरती तो भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे एका साईडने भाजून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तूप लावून दुसऱ्या बाजूने देखील भाजून घ्यायचं आहे.
अशाच प्रकारे आपण सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर तूप किंवा तेल लावायचं नसेल तर तुम्ही तूप तेल न लावता देखील पराठा बनवू शकता. तेल तूप न वापरता सुद्धा पराठा अगदी टम्म फुगतो आणि खूप टेस्टी देखील लागतो. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या आणि पराठे तयार झाले आहेत. एवढ्या साहित्यातून नऊ पुऱ्या आणि चार पराठे तयार झाले आहेत. पराठा देखील अगदी सॉफ्ट तयार झाला आहे आणि खूप टेस्टी देखील झाले आहेत. तर ह्या आषाढी एकादशीसाठी तुम्ही नक्की बनवा आणि कशा बनल्या ते मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.